बाबा, तुम्ही मुंबईत कसे आले बाबा? अरबाज कमिटेड आहे आणि अरबाजच्या मम्मीने क्लिअर केलं की अरबाज कमिटेड आहे आणि अरबाजचं एंगेजमेंट झालेली आहे. आणि त्यासोबतच आज आपल्या निक्कीताई ज्यांचं नाव ऐकून हादरल्या आणि ज्यांचं नाव ऐकून Big boss हिंदीमध्ये घाबरल्या, त्याच लाडक्या राखीताई सावंत यांची घरामध्ये दणदणीत एंट्री होणार आहे. त्याचसोबत आपल्या पुण्याचे लाडकी शान डॉक्टर म्हणतात ते स्वतःला, असं डॉक्टर आहेत का नाही आहेत ते मला नाही माहिती, ते महाराष्ट्राला चांगल्याच प्रकारे माहिती आहेत, असेच लाडके अभिजित बिचुकले आता ते चुकणार आहेत आपल्या बिग बॉसच्या घरामध्ये. तर नमस्कार मंडळी, मीच तुमचा लाडका चेतन रवींद्र सोनवणे पुन्हा एकदा तुमच्या लय भारी शो मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तुम्ही जर का आपल्या चॅनलला नवीन असणार तर आताच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला नक्कीच क्लिक करा. तर मित्रांनो, काल एपिसोड जो आता 61वा, त्या एपिसोडमध्ये काय घडलं? एपिसोड सुरू झाला, सगळे ऑलमोस्ट 4 लोकांची आपली फॅमिली आलेली होती. डीपी दादा, त्यानंतर जान्हवी, त्यानंतर वर्षाताई आणि धनंजय दादा, सॉरी धनंजय दादा बोलतो, डीपी दादा ऑलरेडी झाले, चुकलो मित्रांनो. सो असे 4 लोकांची आपली फॅमिली काल ऑलरेडी येऊन गेली होती. आज उरले होते पॅडी दादा, सूरज, त्यानंतर मग निक्की, हे लोक उरलेले होते. सो ठरलं होतं की बिग बॉसच्या ठरल्याप्रमाणे बिग बॉसने आधी थोडी टेस्ट घेतली आणि अंकिता पण होते, तो टेस्ट घेतली की तुमची फॅमिली नाही येणार आज काही कारणास्तव. पण शेवटी जे व्हायचं होतं ते झालंच आणि सर्वात पहिले अंकिताचा परिवार आला घरात. अंकिताच्या परिवारातनं तिचे 2 बहिणी आणि तिचे वडील आले. बऱ्याच गोष्टी त्यांनी तिला समजवल्या की तू कुठं चुकते, कुठं नाही चुकत आहे, कुठं तुझं बरोबर आहे, कुठं तुझं बरोबर नाही आहे, तू कोणासोबत व्यवस्थित गेम खेळला पाहिजे, या सगळ्या गोष्टींबद्दल सांगितलं. अंकिताला एक्सपेक्टेशन होती की तिचा जो होणारा नवरा आहे त्याने यायला पाहिजे होतं घरामध्ये, पण तो बिचारा तो कुठेतरी बिझी आहे, त्याला एका बंद खोलीत बंद केलेलं आहे असं आम्हाला सांगितलं गेलं होतं. मी विचारलं होतं फोन करून त्याला, तो बंद खोलीमध्ये बंद आहे, सो त्यामुळे तो नाही येऊ शकला. म्हणून तिचे वडील आणि तिच्या दोघं बहिणी आल्या. त्यासोबतच निक्कीचे आई आणि वडील आले. निक्कीचे आई वडील पण खूप छान आहेत, त्यांचा स्वभाव पण खूप चांगला वाटला, निक्कीपेक्षा तरी खूप चांगला स्वभाव होता. आणि त्याच्या आईने खूप काही गोष्टी निक्कीला सांगितल्या ज्या कुठेतरी खऱ्या आहेत का नाही खोट्या आहेत, खऱ्या आहेत की खोट्या आहेत या तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. कारण निक्कीच्या आईच्या सांगण्यानुसार अरबाज हा कमिटेड आहे आणि हे अरबाजनेही सांगितलं होतं की मी कमिटेड आहे म्हणून मीडियासमोर, आणि घरात आल्यावर तो बोलला की मी जिथे जातो तिथे कमिटेड होतो असं बोलला होता. आता हे विधान कुठपर्यंत योग्य आहे अयोग्य आहे हे तुम्हाला माहितीच आहे चांगलं. त्यासोबतच त्याच्या आईने असं सांगितलंय की त्याचं लग्न जमलेलं ऑलरेडी, एंगेजमेंट झालेली आहे. आणि एकीकडे अरबाज इंटरव्ह्यूजमध्ये सांगतोय आणि स्टेटसलाही सांगतोय की माझं कुठल्याही प्रकारचं एंगेजमेंट झालेलं नाहीये, कुठल्याही प्रकारचं लग्न जमलेलं नाहीये आणि माझा ब्रेकअप झालेला आहे. सो I don't know नेमकं काय कॉन्ट्रोवर्सी आहे आणि काय नेमकं ते घडतंय, कारण अरबाज एकीकडे बोलतोय असं काय नाहीये आणि निक्कीची आई घरात येऊन सांगते की असं आहे.
त्यासोबतच निक्कीची आई सूरजलाही खूप चांगलं प्रेम देते, कारण सध्या सूरज सोबत निक्की बसते. सो कुठेतरी निक्की आता सध्या वोटिंग पोल्समध्ये सर्वात शेवटी चालू आहे. गेम तिचा आहे चांगला, पण तिचे शब्द खराब आहे, त्याच्यामुळे ती आता वोटिंग ट्रेंड्सच्या बाबतीमध्ये जर का बोलायचं म्हटलं तर सर्वात खाली शेवटून 8 9 नंबरला, सॉरी 8 नंबरला निक्की चालली आहे. त्यानंतर वर्षाताई, त्यानंतर मग तुमची जान्हवी, पॅडी, नंतर मग त्यानंतर मग अंकिता, धनंजय, सूरज, अभिजित असं आहे. ठीक आहे. सो मी तुम्हाला ॲक्च्युअल वोटिंग ट्रेंड्स पण आहे ते पण आज सांगतो. सो असं निक्कीचे आई वडील घरातून सांगून गेले. त्यानंतर आपले पॅडी दादा त्यांची दोघं मुली आल्या, खूप क्यूट होत्या दोघंही मुली, आणि ती एक मस्त गोलूमोलू होती. तिने सगळं सांगितलं पप्पाला की तू असा वागतोय, तू तसा वागतोय, असं केलं तर असं होईल. या सगळ्या गोष्टींबद्दल तिने आपल्या वडिलांना सल्ला दिला की तुम्ही इंडिव्हिज्युअल आहात पण तुम्ही इंडिव्हिज्युअल दिसा, ठीक आहे, तुम्ही इंडिव्हिज्युअल खेळतायत पण कुठेतरी तुम्हाला जिथे तुम्ही बॅकफूट घेताय तिथे तुम्हाला फ्रंटफूट घ्यायला पाहिजे. या गोष्टींबद्दल घरामध्ये खूप बऱ्यापैकी चर्चा झाली. आणि सर्वात शेवटी आपलेच लाडके सूरजदादा यांची आत्या आणि त्यांच्या दोन बहिणी होत्या, I think त्या आल्या होत्या. त्यांनी ते बघून कुठेतरी ना मन भारावून आलं मित्रांनो, कारण आम्हीही त्याच तशा म्हणजे एक मिडल क्लास परिवारातनंच बिलॉंग करतो आणि एका छोट्याशा गावातनं एवढ्या मोठ्या सिटीमध्ये आणि एवढ्या मोठ्या बिग बॉसच्या सेटमध्ये येणं प्रत्येकाचा एक बोलतो ना एक स्वप्न असतं. सो त्यांचंही ते एक स्वप्नासारखंच झालं की त्यांचं एक स्वप्न पूर्ण झालं जस्ट because of Suraj. आणि सूरजचंही ते खूप स्वप्न होतं, कारण जेव्हा पहिला दिवस होता सूरजचा घरामध्ये तो वॉशरूमचा दरवाजा उघडायला त्यालाही त्रास झाला होता. सो ते एक यहाँ से यहाँ तक ती जी जर्नी होती सूरजची ती खूप छान होती आणि ती जर्नी आज परत रिपीट झाली. सो जबरदस्त. मी तरी बघतोय सूरज आणि अभिजित यांना दोघांना विनरच्या पोस्टसाठी जेव्हा फायनलिस्ट म्हणून जेव्हा नाव घोषित करण्यात येतील तेव्हा रितेश दादांच्या एका हातात सूरज आणि एका हातात अभिजित हे दोघंच नाव असणार आहेत. एवढं दिसायला भेटतंय महाराष्ट्रामध्ये, कारण महाराष्ट्र जेवढं प्रेम अभिजित आणि सूरजला देतं तेवढं प्रेम मला नाही वाटत की कुठल्याही दुसऱ्या सदस्याला तेवढं प्रेम भेटतंय. आणि प्रत्येक वोटिंग ट्रेंड्समध्ये ते दोघं टॉप करतायत. सो या सर्व गोष्टी आपल्याला बघायला कालच्या एपिसोडमध्ये भेटल्या. प्रेम आणि जिव्हाळाच बघायला भेटला. सांगकाम्या वगैरे मालक हे त्या गोष्टी काल नाही बघायला भेटल्या. आणि बरं आहे, तेवढंच बरं आहे, थोडीशी वाईब चांगली येते घरामध्ये त्याचमुळे. मित्रांनो बोलूयात आपण आजच्या वोटिंग ट्रेंड्सबद्दल. सध्या वोटिंग ट्रेंड्स म्हणजे फायनलिस्टसाठी जी वोटिंग ट्रेंड्स आहे ती मी सांगतोय, नॉमिनेशनची वोटिंग ट्रेंड्स मी तुम्हाला सांगत नाहीये. जर का या हप्त्यामध्ये इविक्ट झाला तो दुसरा पार्ट आहे, पण कोणाचे चान्सेस जास्त आहेत इविक्शनचे ते सांगून देतो. सर्वात आधी नंबर 8ला चालू आहेत वर्षाताई, वर्षा उसगावकर. कारण वर्षाताईंचा जो गेम आहे ना तो कुठेतरी महाराष्ट्राला कुठेतरी ना खटकतोय, कारण कधी त्या तळ्यात होत्या, आता मळ्यात आहेत, परत कधीतरी तळ्यात जातील, त्या त्यांचं चालू आहे आणि त्यांचा गेमही कुठेतरी वीक सारखाच दिसतोय. सो त्यामुळे वर्षाताई नंबर 8ला चाललंय. नंबर 7ला आहेत आपली निक्की. निक्कीचं नंबर 7चं कारण हे, कारण निक्कीचा जो गेम आहे कुठेतरी आता थोडंसं बेटर दिसतोय, बट महाराष्ट्राला तेच नाही आवडत आहे की तिचे जे शब्द आहेत ते चुकीचे आहेत किंवा तिचे वागते ते थोडंसं कुठेतरी चुकीचं आहे, ती निगेटिव्हिटीमध्ये चालली आहे. सो तिने ती निगेटिव्हिटी पॉझिटिव्ह केली तर ती I think number 7वर नंबर 5वर येऊ शकते. नंबर 6वर चालली आपलीच लाडकी जान्हवी किल्लेकर, जिने आपला गेम बऱ्यापैकी चेंज केलेला आहे आणि आता ती खूप चांगल्या पद्धतीने खेळायला तिने सुरुवात केली आहे गेल्या 4-5 हप्त्यापासून, 4-5 वीकपासून, म्हणून ती आता ऑलमोस्ट चांगल्या ठिकाणी स्टँड करते. त्यानंतर नंबर 5वर आहेत आपले पॅडी दादा. पॅडी दादा आपले हास्य कवी, हास्य किंग पॅडी दादा नंबर 5वर चाललेत. पॅडी दादांचा गेम खूप सुंदर आहे, इंडिव्हिज्युअल खेळतायत, सगळ्यांना समजदारी, सगळ्यांना चांगलं शिकवणं या गोष्टींमध्ये ते उत्तम कामगिरी करतायत, उत्तम कामगिरी बजावतायत. सो त्यामुळे ते चाललेत नंबर 5वर. नंबर 4ची गोष्ट केली मित्रांनो तर डीपी दादा नंबर 4वर स्टँड करतायत. डीपी दादा इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल खेळून खेळून आता थोडेसे नंबर थोडेसे त्यांचे वाढले आहेत. सो नंबर 4वर ते स्टँड करतायत. टॉप 3ची गोष्ट केली तर टॉप 3मध्ये आहेत अभिजित, सूरज आणि अंकिता. सो त्यामध्ये जर का टॉप 3चा विचार केला तर टॉप 3मध्ये नंबर 3ला अंकिता स्टँड करते, कोकण कन्या, जिचा गेम खूप चांगला आहे. ती प्रत्येक प्रत्येक गोष्टीमध्ये ती बोलते, आपलं मत मांडते, प्रत्येक टास्कमध्ये झालं किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये ती आपलं बोलणं करते. सो त्यामुळे ती नंबर 3वर चालली आहे. नंबर 2मध्ये टफ फाईट आहे, पॉईंटची टफ फाईट आहे. नंबर 2वर आहे सध्या सूरज. हे फ्लक्च्युएट होत आहे मित्रांनो कंटिन्युअसली, Suraj Abhijit, Suraj Abhijit. So number 2वर आहे सूरज. सूरज महाराष्ट्राकडनं सूरजला एवढं प्रेम भेटतंय, पण कुठेतरी त्याचा गेम कुठेतरी थोडासा चूक दिसत नाहीये, त्यामुळे नंबर 2वर तो स्टँड करतोय. आणि नंबर 1वर आपलेच लाडके सिंगर गायक अभिजित सावंत हे नंबर 1वर आपली पोझिशन गाठून बसले आहेत. सो आता let's see नेमकं काय होतं, नंबर 1वर कोण येतं आणि नंबर 2वर कोण येतं याच्याबद्दल आपण चर्चा करणारच आहोत. पण आज धमाका करायला घरामध्ये येत आहेत 3 महारथी. तिसऱ्याचं नाव मी तुम्हाला नंतर सांगेल, पहिल्या 2 महारथींचं नाव सांगतो. निक्कीताईची लाडकी राखी सावंत, जी घरामध्ये एंट्री करते निक्कीचा दरवाजा हलवायला, आणि त्याच्यासोबतच अभिजित बिचुकले यांची ही एंट्री होते, डॉक्टर अभिजित बिचुकले सॉरी. सो त्यांची घरामध्ये एंट्री होते. तर नेमकं आज ते 62व्या एपिसोडमध्ये काय काय कल्ला करणार आहे याच्याबद्दल आपण चर्चा करणारच आहोत. पण त्याआधी मी तुमची आता रजा घेतो. तुमचाच लाडका Chetan Ravindra Sonawane. Thank you so much for watching filmy bhai. Love you all. Jai Shivray.